शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी पाहिजे. सन्मानानं या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचं कौतुक करेल. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ते जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर 5,000ची परवानगी दिली, सगळ्यांनीच तिथे जाऊन काय करायची गरज नाही. तिथे जवळ कोणतं ग्राउंड देतो आणि त्याच्यावर बाकीच्या बसायचं आणि कचून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला तर तिथं उठायचं आणि आमच्या पशी यायचं, किती सोपं आहे. पण आडमुठं वागायचं नाही, कायद्याचं पालन करायचं, न्यायदेवतेचं पालन करायचंय. तुम्ही जर आडमुठा वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजानं आपल्याला घरून पाठवलं मुंबईला, त्यांना आशा आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठीच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळे आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणलं ना 5,000 आझाद मैदानाला बसा, 4,000 बसू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते 5,000 गेले तर दुसऱ्या 5,000 यायचं सुरू. किती सोपं आहे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदानला यायचं, काय करतो आझाद मैदानला येऊन? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे 70 वर्षात न मिळणार आरक्षण 3 करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत.
तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त 5,000चा बाकीची बसा, लगेच बसायचे मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी हल्लो का मग तुम्ही शंका घ्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे गेले, मग नाव ठेवा. आपले कोणी ना कोणी मांडी घालून बसले ना, इतके चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा धंदा बंद. आपल्याला कोणी उचकितो, आपण हिकमत राहिली जाऊन यायची तेव्हा मग काय आता आता ही ग्रामीण भाषा आहे, लगेच म्हणजे घोडे लावले. आता काय करावं यांना, अशी भाषा आहे खेड्यापाड्याच्या, तिला काय करावं. आता मी काय येशीत जन्मलो नाही, मग काय गेस्ट हाऊसला जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येणं चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणारे शेतकरी अस्सल मराठ्यांची अवलाद पैदाशी माझी. मी आपलं इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुःख पूर. ते म्हणजे ते मॅनेज करू व्हायना नाही पाहिजे मला पदर पैसे तो काय म्हणणं आहे ते. म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या, हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी आहे. त्यांनी डाव केलाच ना 5,000 5,000च बसू. बाकीचे ते म्हणले की बसा तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडला. आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मीडियासमोर बोलायचा विषय नाही. आज जवळपास 7-8 टप्पे आपण केलेले ते आंदोलनाच्या वेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. तर दिला मागच्या गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलाच म्हणून समजायचं.
नहीं आया क्या नहीं आया तो उसका गजीर का नहीं लगा उठाता भी नहीं मोबाइल जल्दी।
उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं.
कलीम भाई को लगाओ, कलीम भाई नहीं,
आणि लयच त्रास दिला, झोपटलं बिपटलं, महाराष्ट्रात चाक फिरून देत नाही मावल्या, करोडो मराठे रस्त्यावर.
कलीम भाई को बोला हमारा ड्राइवर नहीं आता।
पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही. आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं ते आपलेच आहेत, त्यांना आपण वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते वर डवचित आहे, लावलो ठेवून लावलो ठेवून.
जंगल
तर त्यांना गोड लागत असेल मनातले मनात, आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कशातच पैसे लागत शिकायला आता.
जंगल हेलो
आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, तर त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर?
कलीम भाई,
त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्यालाही मनातल्या मनात पटतंय.
हमारा ड्राइवर आया क्या देखो।
ते गाड्या लावतोय म्हणा मागून, ते बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण.
गाड्या बी लावतोय गरिबासाठी.
हाँ,
ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली,
काय?
फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतं तो भलमी बोललेलो?
हाँ, बोलो ना.
आपण इतका संयम धरा,
तुम्हारे गाड़ी के आगे, ये टेम्पो के आगे
किती उचकिले तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणायचं हा गेले आम्ही आहे तिथे, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा.
है
नंबरची एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपल्याला पोट दुखून द्यायचं नाही.
उनकी गाड़ी के आगे. तो उनके पीछे पीछे उनने जैसा निकाला वैसे निकलना,
सोडा, खाता सोडा, गोळ्या गाळ्या सगळं ठेवायच्या. पोट दुखायला लागलं की गोळी द्यायची काय
उनने जैसा जैसा निकाला वैसे निकलना.
ते माझ्या सगळं डोकं लावतात. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तर सोडित नाही.
हाँ, मैं बोलने वाला था, उनने बोला निकलो ना, गाड़ी में चढ़ा
फक्त एकमेकाला सांगा, इथं जेवढे बसलेले जात तुम्ही लाखो जण, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे,
तुम दूसरे के नंबर से आए, तुम उठाए नहीं.
कुणी जर म्हणला की मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा, गपची बसील. आम्ही बसायलो, तो काय एकटा शहाणा नाही. काही आपल्या भाव तिथं लढते, काही भाव इथं लढते आणि काही भाव गावाकडे. त्यांना गाव सांभाळायचं आहे, तालुका सांभाळायचा आहे, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही शिकणार आहे ऐ तुला टक्कर टाकीची नाही. मला वाटलं एवढं एवढं चालत का तुम्ही? ते सगळं लांब झेंडा काही लांब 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 फरक आहे, सगळं लांब म्हणजे बेट्या माझ्या नादी लागल्या परत होत असतं. मी सोपा नाही, मला सगळे येडे समजते. मला अख्खे बाकीचे सगळे म्हणजे देव यार आहे, फक्त देवेंद्र फडणवीसच माहिती आपण काय रसायने. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचं. 5,000 तर 5,000, 2,000 तर 2,000 बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देव देवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊन तरच देवाची पूजा करतात. आपण 3-4 टायमाला पाय पडतो, सकाळी संध्याकाळी, आणि ते आपल्याला हिंदुत्व शिकवते. म्हणजे गोट्या घालायला आपण आणि आमदार मंत्री होते ती, आणि आम्हाला शिकवते देव. आणि त्यांचा 3 दिवसाचा आहे, आपला 11 दिवसाचा आहे. पराजित घेते निघाला गिरगाव चौपाटीवर. त्याला म्हणलं कमवून, ते म्हणतो तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे याचा 1.5 दिवसाचा आणि आमचा 11 दिवसाचा. अरे आम्ही 3 महिन्याचा करून खानदानी दम आहे आमच्या.
पण लेकरा बाळा सुद्धा मोठं करणं जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालो आणि ते जर म्हणले 5,000 बसा, बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना धडाधड गाड्या लावून गाड्यात झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशेने बघतो हे पोर आरक्षण करणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा, तुमचा कोण वाकडा करताय ना ते मी बघतोय ना, तुम्ही फक्त शांत राहा. चलो धन्यवाद. सगळेजण मुंबईत या, एकाने गैरहजर राहायचं नाही. चलो मुंबई, जय श्रीराम. सर्वांनी मागे सरकायचं.